नमस्कार. क्षण क्षण परीक्षण, पैसा आणि धंदा या नादामध्ये गेले 12 वर्ष 100 कोटी लागलेले आहेत. त्यामुळे काय झालं आणि काही लोक स्वतःला देवत्व समजायला लागले. त्यांना वाटलं पैसा आला तर मी काही पण करू शकतो आणि त्यांनी निसर्गाशी छेडछाड करायला सुरुवात केली. आणि आम्हाला तर बुद्धी नाही आहे, आम्हाला तसं वाटतं आम्ही कशावरही विजय मिळवलेला आहे आणि सर्व माझ्या हातात आहे, कारण माझ्याकडे पैसा आलेला आहे, माझी खूप उदो उदो होते. आता पहा ना, गेले 5-7 वर्ष पाहतोय, दरवर्षी जूनच्या ऐवजी पाऊस जुलैला येतोय, जून एंडला येतोय आणि तसंच पावसाळा बऱ्याच वेळा उशिरा झालेला आहे. मध्ये 22-23ला तर पाऊस खूप कमी पण पडला. आणि आता यावर्षी काय झालं, एक महिना आधीच पावसाने हजेरी लावली तर सगळ्यांची तारांबळ उडाली. लगेच कोणी अवकाळी पाऊस म्हणतं, कोणी निसर्गाला दोष देतं, कोणी कशाला दोष देतं. म्हणजे 100 कोटी जनतेला काय वाटतं, मला जेव्हा जसं जिथे जे वाटेल ते मी वागेल, पण निसर्गाने मात्र नियमातच राहिलं पाहिजे. अरे गधड्यांनो, असं कधी होईल का? ज्या निसर्गाचे तुम्ही 12 वर्षामध्ये पूर्ण 12 वाजवले, इतक्या ठिकाणी पुतळे उभारले, इतके मंदिरं उभारले, इतके बाकीचे रस्ते बनवले, पुलं बनवले, तुम्ही त्या 12 वर्षामध्ये झाडं किती जगवले? कोणचे उद्घाटन केले तुमच्या पंताने झाडांचे? किंवा कोणचा फोटो टाकला त्याने दरवर्षी, हे पहा मागच्या वर्षीचं झाड लावलं, मी यावर्षी तिथे उभा आहे. स्वच्छतेच्या नावाने 12 वाजले. प्रत्येक गोष्टीला packing and wrapping, packing and wrapping. Plastic कमी करायचं तर चौपटीने वाढवलं, कारण मला चकाचक गोष्टी पाहिजे. अहो साधे जेवणाचे प्लेट येतात ना, त्यालासुद्धा रॅपिंग पेपर मारून आणतात धुतलेल्या प्लेटला. कारण आमच्या बुद्धीने आम्ही खुजे झालेलो आहोत. आम्हाला बुद्धी भ्रष्ट करून टाकलं. आणि या 12 वर्षामध्ये जी 100 कोटींची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे ना, ही तर गेल्या मागच्या 50 वर्षात कोणी केली नाही. असो, निसर्गावर ताबा मिळवायचा असेल तर निसर्गाच्या नियमांनी वागायला शिका, तेव्हाच तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये किंवा निसर्गाशी मैत्री करू शकाल. जय भारत.